राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी स्टोरी आहे, ह्या स्टोरीपासून आपल्याला एक बोध घ्यायचा आहे. तुम्हाला सांगतो की बाबा काय अशी नेमकी त्या स्त्रीची मानसिकता होती किंवा हे कशामुळे होतं, एवढं जरी तुम्हाला कळलं तर लय झालं की जेणेकरून ती स्त्री ह्या मार्गाला जाते. हा विषय घटना फ घडलेलीच फक्त एकवीस दिवस झाल्यात. हा म्हणजे सॉरी एकवीस बी नाही, उद्या मला वाटतं आज वीस तारीख असेल असा माझा अंदाज आहे. आणि घटना हा एकोणीस वीस दिवस झाल्यात. आपण डायरेक्ट आता स्टोरी सुरुवात करू. अहमदनगर जिल्हा, अहमदनगर जिल्हा महाराष्ट्रात सगळ्यात मोठा जिल्हा म्हणाय हरकत नाही. आणि प्रत्येक तालुका आहे तो सुद्धा मरणाचा मोठा त्याचा, आणि दुष्काळग्रस्त म्हणून मोडला जातो. काय भाग जिथं नद्या आहेत तो आहे हिरवागार, दुष्काळी भाग पट्टा बराच आहे. आता ह्या श्रीगोंदा तालुका आहे त्या अहमदनगरला श्रीगोंदा तालुका, श्रीगोंदा तालुका मुंडेकरवाडी. विषय चालला आहे आमच्या सासरवाडीचा, श्रीगोंदा तालुका सासरवाडी. हा, आणि सासरवाडीचा माणूस काय करतो जरा जास्त रंगवून सांगतो अशातला भाग आहे. हा, काय कळत नाही, पण एक पुरुषाच्या मनात सासरवाडीविषयी थोडीशी थोडी पाच टक्के थोडा तिढा असतोच असतोच बरं का. म्हणजे तिला ओपन सांगण्यासारखी गोष्ट नाही. कारण कसं आहे, जावायला मान सन्मानात कुठंतरी कमी पडले की लय त्रास होतो, असा विषय येतो. जाऊन द्या आपल्याला काय करायचे. ह्या मुंडेकरवाडीमध्ये सुभद्रा मुंडेकर ही जी महिला आहे, वय वर्ष बेचाळीस, एक मुलगा लग्नाला आलेला, एक मुलीचं लग्न झालेलं. आणि ह्या सुभद्रा मुंडेकरचे जे पती आहेत ती बी एकदम आता पाच सात एकर जमीन आणि हा जो परिसर आहे <coughs> आठमाई भाग आहे ती, या परिसरामध्ये नव्वद टक्के क्षेत्रावर कांदा केला जातो. लेबर अजिबात मिळत नाही, औषधं आणि लावायला आणायला तेवढं काढायला लेबर, आणि इतका त्रास शेतकऱ्याला अक्षरशः एक एक टाईम चौदा चौदा तास म्हणलं तरी दिवस उगवल्यापासून अंधार पडेपर्यंत शेतात शेतात राबावं लागतं. अशी शेतकऱ्याची परिस्थिती आहे. आणि कांदा एकदा हुकन, दोनदा हुकन, तिसऱ्यांदा कांदा एवढं काय पैसे देऊन जातो की स्लॅबची घरं ठोकीत्यात, दागिने करीत्यात, बँका भरीत्यात, पण कष्ट लय असा विषय. आणि त्यातली बरीचशी जीवाला सुद्धा खात नाहीत, नुसती साठून ठेवतात, असा पण विषय. ह्या सुभद्रा मुंडेकर त्याची जी मुलगी दिली होती ती देशमुखांना दिली होती. आणि तो परिवार देशमुखाचा जो परिवार आहे राजेंद्र देशमुख हा त्यांच्या गावात शेजारी राहायला होता. हा राजेंद्र देशमुख आणि सुभद्रा, आता सुभद्रा म्हणजे थोडासा कसा विषय होता, पती जास्त कारभार बघत नव्हता, बऱ्याच ठिकाणी तसं असतं. आणि त्यांनी समजा बघायचं ठरवलं तरी बाई काय चालवून देत नाही. तेवढं स्टोरी बघता बघता ना तुमच्या अंगठ्या शेजारचं जे बोट आहे पायाच्या बरं का, पायाच्या उजव्या अंगठ्या शेजारचं बोट जर अंगठ्यापेक्षा थोडं लांब गेलेलं असेल ना तर तुमचीसुद्धा बायको काही चालून देत नाही तुमचं, असं मी धरायला हरकत नाही. कारण ते बोट मोठं असणं म्हणजे ती बाई स्वतः कारभारी होती, ती न- नाही कारभारी झाली तरी प्रत्येक निर्णय घरातला तिच्याच मर्जीने घेते आणि फार हट्टी असते, असा तो विषय आहे. त्याच्या पाठीमागं सुद्धा शास्त्र आहे. आता ही जी सुभद्रा मुंडेकर हा मुंडेकर आणि राजेंद्र देशमुख ह्या दोघांचं ओळख झाली. ओळखीचं रूपांतर एक जमिनीचा व्यवहार होता, त्याच्यात त्या सुभद्रांनी म मध्यस्थी केली आणि मध्यस्थी लग्न म्हणा, तुम्हाला सांगतो जमिनीचा व्यवहार म्हणा, कुणीतरी मध्यस्थी केली ना तो विषय थोडा सोपा होऊन जातो आणि एकमेकाचा आदर केला जातो. ओळख झाल्यानंतर एकमेकाला घरी आलं जेवण खाण केलं जातं, म्हणजे असा हिशोब आहे आपल्या समाजात. आणि आता ही ओळख झाल्याच्या ओळखीचं रूपांतर हळूहळू हळू त्यांचं एकमेकाला आवडण्यासाठी झालं. आता ही राजेंद्र देशमुख शिव आकडा टाकाय तयारच असो, ह्याचा काय पुरुषाचा काय विषय नाही, पण बाईला त्या दोन मुलं आहेत आणि ते वय असं आहे की तिथून पुढं एक म्हणजे म्हातारपण चालू होतं, मुलाचं लग्न करायचं, नातवंडे खेळवायची, ते एक वेगळ्या स्टेजला. पण त्या बाईने उलटा विषय घेतला, तिने त्या राजेंद्र जो पाहुणा आहे आपला, त्या राजेंद्र देशमुखबरोबर अनैतिक संबंध स्थापन केला. आता नवरा थोडासा शांत स्वभावाचा किंवा जास्त अटॅक न करणार असल्यामुळे तिचं फावलं थोडंसं आणि ती बी घरात त्रासच करीत होती नवऱ्याला थोडं, ही म्हणजे हीच होता विषय, काय चलून नाही द्यायचं, स्वतःच्याच मनाने करायचं. बरं समजा एकदा ती अशीच एक दिवसभर बेपत्ता होती त्याच्यासाठी, घरी आल्यावर नवऱ्याने थोडी समज दिली, सगळ्यांनी समजून सांगितलं, म्हणले परत नाही जाणार बाया, आता घेतली घरात. दुसऱ्या वेळेस तारीख उजाडली. ही जी सुभद्रा मुंडेकर आहे हिचं फोनवर सारखं त्या प्रियकराशी बोलणं व्हायचं आणि कधी कधी भेटून त्यांचे शारीरिक संबंध व्हायची. हे सगळं चालू असताना महत्त्वाचा विषय राहिला, त्या मुलाला याची सगळी माहिती झाली आणि मुलाने बी त्या आईला थोडा हे केला, तिचा फोन येतो काढून घेतला. त्या राजेंद्र देशमुखने तिला दुसरा फोन आणून दिला, असा विषय त्याच्यावरती फोनवर बोलायची. म्हणजे कसं होतं की ज्याचं बाब भरलंयच तो त्या मार्गाला जाणारच हा विषय. तिला स्वतःचा प्रपंच, तिचा जो प्रपंचसुद्धा छान होता, चांगलं घर होतं, शेती होती, वाहनं होती दारात आणि नवरा होता तिच्या ऐकण्यातला, दोन तीन तोळं सोनं गळ्यात होतं, मुलगीचं लग्न झालं होतं. काय म्हणजे बघा आता सगळं असताना तारीख उजाडली अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस, म्हणजे आत्ता साधारण वीस दिवसापूर्वी अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी पूर्ण प्लॅनिंग करून रात्री ही बाई पळून गेली.
आता ह्या आमच्या भागात श्रीगोंदा भागात ही जी कसं आहे की स्त्रिया शक्यतो बेचाळीस वर्ष स्त्री म्हणले की आपले ब्लाऊज साडी वगैरे असं परकर हे असं सगळ्यांचं हे असतं, वेशभूषा असते. ही जी पळाली यांनी काय केलं बघा, सुरेश राजेंद्र देशमुख ह्याच्याबरोबर ती पळाली. तर राजेंद्र देशमुखचा एक मित्र आहे, त्याचं नाव आहे बिभीषण सुरेश चव्हाण, वय वर्ष अठ्ठेचाळीस, हा राहणार बाभुळगाव तालुका इंदापूरचा आहे आणि याच्याकडे एक टाटा सुमो आहे. त्याला बोलून घेतला बरोबर प्लॅनिंग सगळं ह्यांनी, त्याचं बी चांगली परिस्थिती आहे आता. आणि मग त्यांनी काय केलं, श्रीगोंद्याहून तिथं ती इंदापूरला गेले पहिल्यांदा, कुरकुंभ मार्गे इंदापूरला गेले. इंदापूरला गेले की त्याची सुमो चालू केली आणि घरातून पळून जायचं म्हणल्यावर <coughs> पाच पन्नास साठ हजार रुपये त्यांच्याकडं होतं. ते इंदापूरला गेले, सुमोत बसले. त्याच्यामध्ये हा जो बिभीषण आहे, बिभीषण चव्हाण, तो गाडी चालवायला त्याचीच गाडी होती. आणि हे राजेंद्र देशमुख आणि सुभद्रा मुंडेकर हे दोघं गाडीत बसले. गाडी तिथून त्यांनी जी काढली म्हणता ती डायरेक्ट लातूरला नेली. लातूरवरून इंदापूर, इंदापूरहून परत नातपुतं, नातपुत्याहून सातारा, साताऱ्यामध्ये एक हॉटेल आहे गोकुळ हॉटेल म्हणून, तिथं त्यांनी जेवण केलं आणि तिथून परत रातोरात गाडी काढली आणि मग त्यांनी कोल्हापूर गाठलं. कोल्हापूर गाठल्यानंतर काय त्यांना वाटलं माझ्या हजा करावा जीवाची, काय पळूनच गेले म्हणलं, त्यांना काय कुठला नीतिनियम नाही, काय नाही काय नाही, घरची बघू नाही बघू काय होऊ. कोल्हापूरवरून दुसऱ्या दिवशी त्यांनी म्हणले गोवा करू, जीवाचा गोवा. गोव्याला गेले. गोव्याला गेल्या गेल्या आता गोवा दुसरं राज्य आहे आणि तिथं आपल्या गावाकडचा कोण भेटन किंवा ओळखीचा गोट भेटन, आपल्या माहेराचा कोण भेटन, काय समजच नाही, कुणी भेटत नाही. तिथं गेल्यावर ह्या <coughs> जी बाई आहे सुभद्रा, हिच्या सुप्त गुप्त राहिलेल्या इच्छा आहेत का ह्या उफाळून वर आल्या. आता तिची इच्छा काय होता, ती साडी आणि ब्लाऊज आणि तिने पानला फेकून दिलं. फेकून दिलं म्हणजे बोंगळी नाही झाली, पण तिने ते टाकून दिलं आणि त्याच्याऐवजी पंजाबी ड्रेस घालायला सुरुवात केली. तिथं वाटत वय वर्ष बेचाळीस बघा आता, ते पंजाबी ड्रेस घातला आणि मग ते सेंटन, मग ते लॉजन, ते धिंगाणान चालू झाला बाई ह्या दोघांचा. आता ते काय काय नाटकं करतात ह्यो ते बिभीषण बघत होता त्याचा मित्र. आणि त्याचं कसं होतं बाबा, मैत्री खातर चल इकडं चल तिकडे, दिले असते दहा पाच हजार त्याला, चल इकडं चल तिकडं, पण त्याला एवढी अक्कल पाहिजे त्या बिभीषणाला सुद्धा की अशा प्रकारे जर एखाद्याला मदत केली, वाहन असलं तर वाहन बी जप्त होतं आणि आरोपीला किंवा गुन्हागाराला मदत कधी नाही करायची, कारण त्याला सह आरोपी म्हणून त्याला पण कोपच्यात घेतलं जातं. तुमच्या माझ्यासाठी सांगतो, लय त्रास त्याचं बघत होता तो. आता एवढं सगळं गोव्यात ते दोन तीन दिवस राहिले, दोन दिवस राहिले तिथं, त्यांची काय खाणं पिणं असन, काय म मौज मजा धिंगाणा सगळा अनैतिक संबंध, ही म्हणजे ज्या इच्छा त्यांच्या होत्या बा त्यांनी त्या पूर्ण केल्या. पण तुम्हाला माहिती आहे का, ही फुलबाजा कसा असतो, फुलबाजा पेटावला की त्याच्यात किती छान दिसतो, रंगीत दिसतो, आमका दिसतो, पण ते काय होतं, ते संपलं की ते विषय संपतं. ती लाल काडी राहते आणि ती आपल्याला बऱ्याच वेळा दिवाळीत बाजलेली, आम्हाला तरी बाजल्यावर तुम्हाला काय माहिती, ते काय खरं नाही. ते हे सगळं वरवरचं आहे हो, कारण आयुष्य फार मोठं आहे आणि सगळ्यात मोठं आपण माणसाच्या पोटाला झालं मला आलो आहे, माणसासारखं थोडं तरी वागलं पाहिजे, साधा विषय. हां, पण काहींना किंडा एवढा असतो की ते किंडा पार बराडल्याशिवाय आणि किंडाच मरून गेल्याशिवाय ही जागा येत नाहीत, असा विषय. आता हिथं काय झालं, ह्यांनी आयस पी झाली म्हणले चला. आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं तुमची पावर, तुमची ताकद इतक्या लांब गेल्यावर कवर आहे माहिती आहे का, खिशात दांबडा आहे तवर. दांबडा कमी झाला की त्या माणसाला ऑटोमॅटिक अस्वस्थ वाटायला लागला. अनेक जोडपीची घरातून पळून गेली ती. ह्या जोडप्यांचा पण हा विषय झाला की प जवळचे पैसे समजा हाल झाले, काय नाही, आत्महत्या केल्या, म मुलं मुली जे लहान पळून जातात, कारण प्लॅनिंग नसतं, पुढचं काही हे नसतं, एरिया नवीन असतो, लागलं पडी. आता विषय असा झाला की झालं बा, चला म्हणले आता माघार जाऊ. शे आले कुठं तुम्हाला सांगतो, रिटर्नला आले कोरेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत, तालुका जिल्हा सातारा आणि दोम धरणाचा एक कालवा आहे त्या ठिकाणी आले. तो परिसर बरा बऱ्यापैकी ह्या ह्याच्या ओळखीचा होता, त्याचा मित्र बिभीषणच्या, कारण ती सोयाबीन बियाबीन खरेदी करायचं, ते टेम्पोत धंदा करायचं, गोळा करायचं आणि ते विकायचं त्या फीडमिलला. फीडमिल म्हणजे गुरांचं खाद्य. ते ड्रायव्हर गडी म्हणले त्याची लय ओळख राहते कुठं बी, म्हणला थांब इथे माझ्या जरा ओळखीची आहेत, थांबला ते. आता मेन विषयाला सुरुवात झाली की सुभद्राला तो राजेंद्र म्हणला, हे बघा आता माझ्या जीवाची मजा ह्याच्या, तुझा काय नवरा काय घरी बोलणार नाही काय नाही, जीवाची मजा ह्याच्या केली, जीवाची मुंबई केली, जीवाचा गोवा केला, तू आता जा माघारी, म्हणजे तुला तुझ्या घरी नेऊन सोडतो बा. ती म्हणल्या, ते म्हणले उद्या सांगते. ती थोडा कुचामलीच. मग त्या दिवशी हा शांत ती शांत, हा गेला बाहेर दारू आणायला आणि तो बिभीषणे हा गेला बा त्या सुभद्रापाशी, म्हणला मला बी झटका पाहिजे एक आता तुझ्याकडून, मी काय रस्त्यावर पडली का, आणि टाकले बा कानाखाली त्याला. हा त्याने आणले, हे प्रत्यक्ष सगळं रेकॉर्डला आहे, कानाखाली टाकली त्याला, म्हणजे मी काय रस्त्यावर पडले का, आणि मुर्द्या तुला लाज वाटते का, आणि तू असं म्हणतो मला, आणि माझ्याजवळ आला आणि माझी छेड काढली आणि दुनिया झाली. ह्या बाईला एवढी अक्कल पाहिजे, ज्या वेळेस तिचा राहता प्रपंच, त्या मुलं, ते परिवार, तिच्या आईबापाची इज्जत, नवऱ्याची इज्जत, हे सगळं सोडून घराचा त्याग करून जेव्हा तू पळून जाते ना, त्यावेळेस तुझी किंमत झिरो आहे. तू फक्त एक मादी आहे, तू फक्त एक अशी स्त्री आहे की ते वखवखल्या नजरा तुझ्या आहेत का, तुला प्रोटेक्शन नाही, तुला संरक्षण नाही, या सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागतो महाराज. असं नाही आहे, हिला अक्कल पाहिजे. याचं धाडस कसं झालं, तिला जर नवरा कुटुंबात धाडस, कुणाचं धाडस आहे का छेड काढायचं, पण हिने स्वतःची व्हॅल्युएशन झिरो करून घेतली, स्वतःची किंमत घालून घेतली. आता आले की लगेच त्याला म्हणली, राजेंद्राला. त्याने माझी छेड काढली, मला म्हणतोय माझ्या माझ्या शेजारी झोपते का आजची रात्र नासन तसन. ही ह्याच्याकडून अपेक्षा नव्हती ही नामकन तमकन. आता राजेंद्रची तरी ही प्रियसी आहे, ही पळून आलेली बाई आहे, ही काय त्याची थोडी लग्नाची बायको का तवा का. तो म्हणला हे बघ झालं की विसरून दे, आपण अडचणीत आहे आता, असल्या बारीक गोष्टी हे करणं. आता इथं एक विषय असा झाला की हा जो बिभीषण आहे हा फार म्हणजे आकडा टाकून आकडा टाकायला गेला आणि त्याला हुसकाटून लावला माणसाचा, ते पुरुषाचा फार म्हणजे रंगाचा बेरंग होता, तुमच्या माझ्यासाठी सांगतो. हा ते आमच्या गावाकडं गाया लावायला बैल आहेत ना, तो बैल जर त्याचं काम व्हायच्या आधी जर वाढला ना तो मालकाला सुद्धा मारितो. ही परिस्थिती आहे, ती चीड फार बेकार पुरुषाची. त्याला दिला बघ हुसकून. आईला म्हणला ही माझ्या पुढं नाटकं करते, माझ्या पुढं असं करते. त्यांनी मला हिचा काटाच काढला पाहिजे, कार्यक्रमच केला पाहिजे, पण आपल्या त्याला राग आला म्हणजे थोडक्यात. राजेंद्रनी परत तिला सांगितलं तुला उद्या सकाळी तिच्या तुझ्या घरी सोडतो आणि मी जातो. म्हणले मी पूर्ण विचार केला आहे, मला घरी जायचं नाही, मी आयुष्यभर तुझ्याबरोबर राहायला तयारी इथं. बघा आता विषय ह्यो. मग ही मी ती घर सोडलं, पोरं बाळं सोडली, सगळं सोडली. म्हणलं माझी इच्छा नाही ना, पण मला आता ते राजेंद्राची बायको होती, पोरं होती, त्यांना ठेवा. म्हणलं आपण मजा ज्या केली, हा फक्त आपल्या एकमेकाच्या आवडीचा विषय होता, तू लक्षात घे थोडं, तू माझं ऐक, तू असं काय वागू नको, मला काय शक्य नाही तुझ्याबरोबर हे करायचं, आणि तू हे कर. ती म्हणली उलटी ठोकीन खोटी. आता उलटी खोटी कशी असते तुम्हाला सांगतो, लय बेकार असते बरं का, कायदा आहे महिलांच्या बाजूनी. ती उलटी खोटीचा अर्थ असा असतो की तिचं म्हणणं होतं की मी पोलीस स्टेशनमध्ये जाईन, तिथं सांगेन की मला पळून नेलं जबरदस्तीने, गुंगीचं औषध देऊन आणि माझ्यावर बलात्कार केला. शी म्हणलं याची तर अकराच बंद झाली. बघा अनैतिक समाजात कसं असतं, एवढं सगळं सोडलेली बाई ह्याच्याच उलाटली कशासाठी, मला पाहिजे ही हट्टी, ही मी म्हणेन ती. आणि असं म्हणलं यांचीच अक्कल बंद झाली. बिभीषण तू साईडला चल, वाढवू नका रे, शब्दाने शब्द वाढतो मग, थांबा थांबा मी बरोबर करतो. बिभीषणने त्या राजेंद्राला साईडला नेला आणि त्याला सांगितलं हे बघ ही असं हाडू की आता की गिळता बी येईना आणि थुकता बी येईना, ही केस टाकली ना तुझ्यावर, तू तर गेला बा सात वर्ष आतमध्ये. हा मग म्हणला मग हिचाच काटा काढून टाकू, तुला काय करायचं, कारण याला दिलं नव्हतं ना त्यांनी, तिने ती याला नकार दिला. बघा ही मित्र शिव म्हणला हिचाच काटा काढून टाकून मी मदत करतो, आणि आपण जित आपलं जे गाव आहे श्रीगोंदा तिथून हे अंतर तब्बल शंभर किलोमीटर आहे, काय गावत नाही काय नाही, बरोबर डोकं लावू आपण, चालतंय म्हणला. जा मला नायलॉनची रशी घेऊन ये पिवळ्या कलरची रशी आणली, दोन तुकडे केलं, ती गाडीत तिला बसावली. आता ते आल्यात कुठं बघा, दोन धरण आहे आणि त्याचा डावा कालवा आहे. तारीख आहे चार जून दोन हजार चोवीस आणि हद्द आहे कोरेगाव पोलीस स्टेशनची, रेवडी गाव आहे, त्या रेवडी गावापाशी त्या कॅनलला रस्ता मेन रस्त्यापासून एक किलोमीटर आली गाडीत दोघांनी मधल्या शिटावर तिला मध्ये बसले, तिकडून एक चढला, समोरमध्ये मधलं शीट मोठं असतं, इकडून एक बसला, फसा टाकला, ओरडली आरडली ओरडली, कोणी बघायला आईचा ना बापाचा, पळून गेलेली बाई. आयुष्यात कधी लेकरं बाळ सोडून पळून जाऊ नका असं माझं म्हणणं आहे. इतका आकाश काटून गळा आवळा तुम्हाला सांगतो, इकडे एक आणि इकडे एक रक्ताच्या दोन शिरा असतात आणि इथं हृदय असतं, सगळ्यात प्रेशरने रक्त मेंदूला जातं. त्या शिरा आवडल्या की मेंदूचा रक्त पुरवठा बंद झाला की डोळ्यापुढं पहिल्यांदा अंधारे येतात, काही दिसत नाही पुढं. आणि ताट फाडून ताट फाडून त्या बाईनी कंप सुटतो असा कंप, कोंबडं कापल्यावर कसं कोंबडं कसं खलास, एखाद्या जीव घेणं इतकी फार बाय घटना काहीच नाही तुम्हाला सांगतो. मिळाला का ह्यो प्रियकर तिला एवढ्याचा त्याग करून, चांगलं पाचही बोटं तुपात असणारी बाई कशामुळं पळून गेली, काय गेली, बघा विचार करून तुम्ही जाता. आणि मग हिला मारून टाकल्यानंतर यांनी त्या कालव्यात तिला तिच्या अंगावर दीड तोळा सोन्या सकट टाकली, ही घाबरली, कारण यांचा काही खून करायचा विचार आधी नव्हता, यांनी अचानक ठरला होता, त्यामुळे त्यांनी तिचं सोनं नाणे याचा काही विचार केला नव्हता. आणि प्रत्येकाची परिस्थिती गरीब बऱ्यापैकीच होती, त्याच्यामध्ये लय विचार नाही केला त्यांनी, ते सोन्या सकट हात टाकून दिली, गेल निघून आपापल्या गावावर ते गेले निघून, त्याचा काही विषय नाही. आता इकडं परिस्थिती झाली की ज्या दिवशी अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस या दिवशी ती बेपत्ता झाली, ती रात्रीची पळून गेली, ती घरच्यांना माहीत होती कुणाबरोबर गेली या, म्हणजे आधी एकदा गेली त्याच्याबरोबर गेली असन, गेली ते गेली. त्यांनी नवऱ्याने फक्त एक काम केलं की अठ्ठावीसला पळून गेल्या, एकोणतीस तारखेला मिसिंगची तक्रार दाखल केली श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये. मिसिंगची तक्रार, फोटो दिला, नाव दिलं, सगळं दिलं. आता दिवस उजाडला आहे सहा जून, ह्या सहा जून रोजी येणार जाणार कुणी का ना तुम्हाला सांगतो, ती कॅनल आणि मध्ये जर रस्ता असला बारा फुटाचा, वरून त्याला पूल असतो बघा, आणि खाली हे असतात असे त्याला झाडं जुडं बाबळ वाढलेली ती त्याला गुंतून बसतं काही बी, चिंध्या बिंद्या गोदाडी बिदाडी लेपाटी. ती बॉडी आली <clears throat> फुगत फुगत वात वात आली आणि ती नेमकी त्या काट्यांना गुंतून बसली तिथं त्या पुलाच्या खाली. त्याच्यामुळे ती कोणाच्या नजरेत येत नव्हती हे काही, की पुलाच्या दोन्ही बाजून कच्च रस्ता असतात, पण ती नजरेत येत नव्हती. तिथं बॉडी दोन चार दिवस राहिल्यानंतर त्या बारीक माशांनी म्हणा किंवा त्या पाण्याने म्हणा बरीचशी तोंड बिन सगळं खाऊन घेतलं, चुकून दिसलीच. आणि तुम्हाला एक आतला विषय सांगतो, माणसा शरीरातून जेव्हा आत्मा बाहेर निघतो ना, तो आत्मा त्या शरीरापासून जवळपास कुठंतरी भटकत असतो बघा, की आपल्याला कोणतरी बघावा आणि आपल्याला काय मिळावा, मुक्ती मिळण्यासाठी आपल्याला अग्नी मिळावा. कितीतरी अशा स्त्रिया आहेत त्यांना मारून पुरून टाकलेलं आहे लाखो, ती जमिनी हे नाही झालेल्या, केसच ओपन नाही झालेली, अनेक अशा बी प्रकरणं घडली आहेत, त्यांच्या आत्मत्रास करतात असा विषय. तसं हा हिचा सुद्धा आत्मा आहे ना, ह्या बाईचा सुभद्रा बाईचा शंभर टक्के तिथं असणार एका माणसाला दुधा आपला दुधा दूध घेऊन जाणाऱ्या गावल्याला दिसली बा, ती दिसली की त्यांनी त्या गावची जे पोलीस पाटील आहे रुपाली शिंदे पोलीस पाटील, महिला पोलीस पाटील, त्यांना सांगितलं एक महिला इथं आहे बुवा, असं असं झालं आहे. त्यांनी लगेच कोरेगाव पोलीस स्टेशनला फोन केला, पोलिसांचं पथक तिथं आलं. कोरेगाव पोलीस स्टेशनची कामगिरी या प्रकरणामध्ये फार वाखाणण्याजोगी आणि कौतुकास्पद आहे अक्षरशः. त्यांनी ती महिला पाहिली तर त्या महिलेचा विषय असा होता, देवाची पांडुरंगाची पंढरपूरच्या विठ्ठलाची माळ तिच्या गळ्यात होती, म्हणजे बाई शुद्ध शाकाहारी बघा आता. हां, त्याच्यानंतर पंजाबी ड्रेस सांगा होता, काळ्या कलरचे पॅन्ट होती तसली ती पंजाबी ड्रेसची, आणि तो कुर्ता होता ते पिवळ्या कलरचा होता, काळी ओढणी होती आणि जी रशीने आवळून ती रशीसुद्धा तिच्या गळ्यात तशीच होती. पाठीमागचे पुढचे हात पाठीमागं पांढऱ्या कपड्याने बांधलेले होते, पायात पट्ट्या जुडवी तशीच, तिचं सोनं सुद्धा गळ्यात होतं तसंच, पण बॉडी मात्र बऱ्यापैकी डिस्पोज झालेली किंवा तोंड खाल्लेलं ओळखू येण्याचं अशा परिस्थितीत. वर काढली, त्याचं पी एम केलं, फोटो काढले. <coughs> आता ही बॉडीची ओळख कुठली काय, बॉडी श्रीगोंद्यापासून शंभर किलोमीटर अंतरावर सातारा जिल्ह्यात. ही एक पद्धत आहे पोलिसांची किंवा अशा केसेसमध्ये कसं जायचं, बऱ्याच पद्धती आहेत आणि मी शक्यतो त्या टाळतो, पण ही पद्धत तुम्हाला आता ही बॉडीचा शोध कसा लागला ही मी म्हणजे ही इथं ओळख कशी पटली, ओळख पटल्याशिवाय काय करता येत नाही, तपास पुढं हलत नाही, हे मी तुम्हाला सांगतो. ही जी महिला आहे तिच्या गळ्यात जे दागिने होते त्या दागिन्यावर होलमार्क असतो, त्याच्यानंतर होलमार्क असताना एक नंबर असतो, त्या नंबरवर I C G C ही एक प्रणाली आहे, ती तुम्हाला तुम्ही त्याच्यामध्ये अध्ययन करा कशी आहे ती काय. त्या I C G C ह्या प्रणालीमधून जे आत्ता जे संगणक विभाग आहे ह्याच्यातून काही मिळतात की बाबा हे दागिने कुठल्या ह्याच्यातले असले पाहिजेत, कुठल्या ज्वेलरकडे गेले ते, तर ते श्रीगोंद्यातला ज्वेलर आहे बोरा ज्वेलर म्हणून त्याच्याकडे ती दाखवायला लागले. आणि मग श्रीगोंदा पथक गाडी काढलं डायरेक्ट श्रीगोंद्याला. श्रीगोंद्याला आलं की त्यांनी त्या ज्वेलरकडे गेलं, तिथं साडेतीनशे लोकांनी त्या डिव्हिजनचे म्हणजे ते नंबर होता त्याच्या दागिने नेले होते, त्यात हिचा बी नंबर होता, पण साडेतीनशे चेक करा त्यांना थोडं त्रास व्हायला लागला पोलिसांना. म्हणले चला आपण मिसिंग बघूया काय सापडते का. आले श्रीगोंदा पोलीस स्टेशनला, नुकतीच मिसिंग आली, त्या मर वर्णनाची मिळते जुळते, पण श्रीगोंदा पोलीस स्टेशन मधून त्या बाईचा फोटो होता. म्हणले आता ही बेचाळीस वर्षाची बाई लो साडीच घालणार, ब्लाऊजच घालणार, पंजाबी ड्रेसमध्ये कसं काय, म्हणजे कारण ही गोव्याचा माझ होता ना, आता ते त्यांना काय माहिती आहे. अशी पोलिसांना सुद्धा अशा काय काय केस लय डोक्याला हाड्या करून जातात, पण श्रीगोंदा पोलीस स्टेशन मिसिंग म्हणले मिळतं जुळतं वाटतंय. आणि अजूनही बरे डी एन ए सारखे पर्याय असतात, पण ती जोडवी, ते दागिने, हे ते सगळं ही, आणि एकंदरीत बॉडीचं जे फोटो काढलं होतं व घरच्यांनी म्हणलं स-, म्हणजे साडी जर घातली तर ही सुभद्रा आहे. त्या घरच्यांनी बघितलं, त्यांच्या घरी गेले.
ती ओळख पटली आणि ओळख पटली म्हणले कुणाबर गेली, पोलिसांना पंधराच नाव कळलं, म्हणले हा जो माणूस राजेंद्र देशमुख बरोबर गेली ते बा. हां, राजेंद्र देशमुख बेसावध होता, त्याला वाटलं पाचला खून शंभर किलोमीटरवर केलाय. राजेंद्र देशमुखची पालखी उचलली आणि सुमोवाला, हा सुमो आता दिसली तरी बांगारात घालतात लोक का, ती पंधरा वर्षापेक्षा जास्त होऊन गेली. आणि मग त्याला सुद्धा उचलला, त्याला उचलला, तिथं त्याला तर काय करायला नाही मिळालं, त्याला काय फक्त खाण्यापिण्यावरच नेलं ती, तुम्हाला सांगतो फिट गुतलं ते. आता ही दोन आरोपी कोर्टात हजर झाले, म्हणजे सॉरी कोर्टात हजर नाही, ते रजिस्टर केस एकदम बांधणी केली. अधुरे आरोपी कोर्टासमोर जज समोर हजर केल्यानंतर त्यांना पोलीस कोठडी मिळाली, न्यायालयीन नाही देण्यात ताजं प्रकरण आहे ते. आजच्या तारखेला पण तुम्ही बघताय ना, पोलीस कोठडी कायसाठी असती, अजून काय कांड केले का, अजून कुठं काय, ज्या ज्यावेळेस तुम्ही एखादा खून कबूल करता त्यावेळेस ह्याच्या आधी तुम्ही एखादा खून केले का हे सुद्धा तपासलं जातं. ते पोलिसांचं काम आहे आणि ते ते प्रामाणिकपणे करतात, तुम्हाला सांगतो. आणि मस्तपैकी तुम्ही न्यार खाऊन झोपत असताना आणि तिथं मात्र मेरी आवाज सोनं चालू असतं का, अजून काय आहे का, फुल अथॉरिटी, कोर्टाचे परमिशन आहे, काय विषय नाही तिथं, काही होत नाही. किंडा फार वाईट, ते ते कुठल्या मार्गाला नेऊन जाईल. त्याच्यामुळे आपल्या हातून विनंती की बाबा ह्याच्यापासून लांब राहा आणि ती संबंधापासून लांब राहा. आणि ही बाई घर सोडलं ती मोठी चूक, पण ह्या गोष्टीतून एक बोध घेण्यासारखा आहे की हे बाईने एवढं सगळं असताना घर सोडलं कसं असेल. ती घरात कारभारी होती, ती सगळं होतं. बेचाळीसाव्या वर्षी इतकं शरीर सुखाचं चा चटक लागले का तिला, इतकं म्हणजे डायरेक्ट सगळं सोडून द्यायचं नाही. हे तिच्या जे इच्छा होत्या, ती जी तिथं गोव्यात गेल्याची म्हणायची ना की मला पंजाबी ड्रेसच घ्यायचा. तुम्हाला सांगतो माणूस त्यातली त्या स्त्री हे न समजणारं रसायन आहे. बऱ्याच नवऱ्यांना आपली बायकोच कळली नाही अजून, तुमच्या माझ्या सांगतो. हा बुळबुळ बुळबुळ बुळ खूळ जाऊन द्या गाडी. असली बरेचसे नवरे आहेत, ह्यांना बिग अक्कल नाही या लोकांना. आपली स्त्री तरी समजली पाहिजे कमीत कमी, आपलं टायमिंग समजलं पाहिजे, ती समाधानी का समजले पाहिजे, ते सगळं चर्चा केली पाहिजे. आणि घरातली स्त्री ज्याची समाधानी आहे ना त्याचंच घर समाधानी आहे, नाही तर त्याच्या घरात असा आगडोंब उसळल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे पुरुषांना नुसतं पैसे कमवू नका, खोटाव मिशी ठेवायची तर सगळ्या प्रकारे ठेवायची, नाही तर नुसतंच तू I twenty घेऊन फिरतोय आणि घरातली I twenty दुसरीकडे जाते स्टेपनी, असं व्हायला नको, ध्यानात ठेवा. आता ह्या स्टोरीमध्ये तुम्हाला सांगतो, ह्या बाईचं काही का व्हायना, ज्या सुप्त इच्छा होत्या त्याच्यासाठी त्या बाईने घर सोडलं, हा एक अंदाजे पण एक आहे. मृत्यूपर्यंत ते नव्हतं जायला पाहिजे विषय. हा काही होऊ द्या, ती कंप्लीट करून द्या, काही करून द्या, काही करता आलं असतं पुढं, पण तिला मारायला नव्हतं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. तिला तिच्या घरी आणून सोडलं असतं ना आणि संबंध तोडले असते ना, ती नवरा आणि त्यांचं ती त्यांना बघून घेतली, एकदा पळून गेली ती तरी घेतलीच नवऱ्याने, त्यांनी त्यांनी बघून घेतली, तिचा जीव नव्हता गेला पाहिजे असं मला वाटतं. आजची स्टोरी बोध घेण्यासारखी असेल तर लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी माऊली.